बोलो भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारत माता की. बंधूंनो, या ठिकाणी मी सांगत होतो, हे सरकार किती लबाड आहे. एकीकडे मुख्यमंत्री म्हणतात Maharashtra तल्या एकूण टोलची किंमत एक लाख दहा हजार कोटी रुपये आहे आणि त्यात सांगितलं आम्ही बावीस टोल मधनं तुम्हाला मुक्त करणार आहोत. आता या बावीस टोलची किंमत किती? दीडशे कोटी रुपये, म्हणजे एक लाख दहा हजार कोटी रुपयाचे टोल लावायचे आणि दीडशे कोटी रुपयाच्या टोल मधनं मुक्ती द्यायची. एक टक्का देखील टोल मधनं या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस मुक्ती देणार नाही. हे टोल मध्ये मुक्ती देऊ शकत नाही, कारण टोलवाल्याच्या पैशाच्या भरोशावर यांचा सगळा झोल चाललेला आहे. हे मुक्ती देणार नाही. टोल मुक्त महाराष्ट्र करायचा असेल तर हे महायुतीचे नेते हेच या.